नाही तर या राजकारणापायी पुरे गावाचे भाव खराब झाले. आता निवडणूक आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती, आता निवडणुका येतील. नाही तर आज वर्षभर राजकारण, वर्षभर राजकारण, याले राजकारण नाहीत म्हणत, याले गावाचा सत्यानाश झालं समजा. पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुका येऊन राहिल्या, कोणाच्या दारव्हा पिऊ नका, कोणाचे मटण खाऊ नका, कोणाचे झेंडे उचलू नका. जो चांगला माणूस आहे त्याला निवडून आणा रे बाबा. नाही तर बिचारे जे काम करतात, जे कष्ट करतात, जे लोकांसाठी धडपड करतात, त्याले तुम्ही घरी बसवता, त्याले निवडून आणत ना. आणि जे बिचारे दोन नंबरचे काम करतात, लोकांचं वाईट करतात, त्याले निवडून आणता. अरे सच्चा माणूस निवडून आणा, कोणाच्या दारव्हा पिऊ नका. जो शेतकऱ्याची कदर करते, जो कोण्यातरी माणसाची कदर करते, अनाथ लोकांची कदर करते, बेरोजगार लोकांची कदर करते, त्या माणसाला निवडून आणा. नाही तर आपण आपलाच पश्चाताप करतो. ती एक म्हण आहे, एक वाटी रस्सा 5 वर्ष बोंबलत बसा, आपला आपल्यालाच भरावं लागतं.